अहो सासूबाई, मी काय म्हणते, मी दोन दिवस माहेरला जाऊन येऊ का? लई आई पप्पाची आठवण यायला हो. काय ग, दोन दोन दिवसाला माहेरला जायचे माहेरला जायचे म्हणते, येऊन तुला आठच दिवस झाले, निवड सुद्धा टेकनाच नाही इथं. दोन दिवस नाही, तीन दिवस नाही, काही बी नाही, गपचूप घरातल्या कामाचं बघ, माहेर नाही काय नाही. दोन तर दिवस म्हणते, दोन दिवस जाऊन येऊ दे की हो. तुला जायचं नाही म्हणले की नाही, हो घरामध्ये घरच्या कामाचं बघ. मला माहेरला जाऊ देत नाही बाई. बघ आता कसं करते मी पण. सुनबाई, पाणी दे ग मला जरा, लय घसा कोरडा पडला. तुमचं तुम्हाला प्या, मी काय तुमच्या हाताखालची बाई दिसाली का? तुमच्या काय हातपाय मोडून गळ्यात आलीत का? पाणी दे म्हणून प्या तुमचं तुम्हाला घेऊन. अगं सुनबाई, स्वयंपाकच काय बघतीस का, नुसता मोबाईलच घेऊन बसतीस? ओ जावा, करा तुमचं तुम्हाला, कधी तर करून खाऊ घालत जावा. रोज रोज करावं ती मीच करावं. करावं बाई हिला, हिनं तर माझं काहीच काम ऐकना गेले, गाडीत खंदून घालायची आणि सून भेटली आहे मला.
हॅलो, हां बोल की पल्ली. अगं मला माहेरला येऊ वाटायलंय, तर सासू माझी जाऊ देईना गेल्या. रात्रीतून बघ की तिला गायबच करते, उद्या दिसच ना बघ माझी सासू कोणाला.
हॅलो, हा हिनबाई, आत्ताच्या आत्ता या आणि तुमच्या पोरीला घेऊन जावा. अहो काय नाही, लय काम करून काम करून थकले की नाही तिने इथं, म्हणून म्हणलं चांगलं महिनाभर ठेवून घ्या, मस्त खाऊ पिऊ घाला आणि नंतर त्या पाठवून. काय आज येणं होईना होय तुम्हाला? माय राहू द्या मग, मी माझ्या पोराला नेऊन सोडायला लावते तिला. हो जाऊन सुन बाई, हो ठीक आहे तुझे कपडे आणि मस्त निवांत जाऊन राहून ये. आणि हो ठीक आहे पैसे बी घे, मस्त राहून ये तुझ्या मम्मी पप्पाच्या इथं. आणि एवढे कमी पडले पडले तर पैसे मला सांग, मी अजून त्या फोनावरून तुला पैसे पाठवते. पैसे.
फोनवर बोलायचा मस्त प्लॅन होता, सासून पैसे पण दिले जायला.
जा जा. बरं झालं भैया गेली ती, नाहीतर माझं काय करू नव्हतं, मला रात्रीतूनच गायब करत होती का काय की बाई. लय वकटी सून आहे माझी, तुम्हाला काय माहित आहे. आता कशी आली वटणीवर, लई ही करत होती. जाऊ दे, माझा प्लॅन सक्सेसफुल झाला, मी चालली माहेरला. आणि हो, तुम्हाला सुद्धा एक गोष्ट सांगायची आहे, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नाहीतर माझी सून लई वक्ती आहे बरं का, तुम्हाला सुद्धा गायब करेल रात्रीतून.